नमस्कार, मी आयेशा सय्यद. तुम्ही पाहताय Brown Town. नेत्याच्या गावात ही नवी सिरीज आपण सुरू करतोय आणि या सिरीजच्या पहिल्या भागात आपण आलेलो आहोत महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या गावात. यशवंतराव चव्हाण यांचा आजोळ म्हणजे सांगली जिल्ह्यातलं देवराष्ट्रे गाव. या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि इथंच ते लहानाचे मोठे झाले. हे गाव कसं आहे, यशवंतराव चव्हाणांचं गाव, यशवंतराव चव्हाण यांचं देवराष्ट्र कसं आहे, चला तर मग पाहूयात.
कराड शहरापासून 30 किलोमीटरचा प्रवास करत आपण पोहोचतो यशवंतरावांच्या देवराष्ट्रेमध्ये.
यशवंतरावांच्या देवराष्ट्रामध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मी सध्या उभी आहे आणि इथून पाठीमागे तुम्ही गेलात की यशवंतराव चव्हाण यांचं जन्मगाव आणि जन्मघर आहे, जिथं त्यांच्या स्मृती जतन करण्यात आलेल्या आहेत. देवराष्ट्रामध्ये काही सोयी सुविधा तुम्हाला पाहायला मिळतात. अगदी किराणाचं दुकान असेल, स्वीट होम असेल, त्या पलीकडे पाहिलं तर ज्वेलर्सचं दुकान आहे. या अर्थी देवराष्ट्र जरी छोटेखानी गाव असेल तरी वेगवेगळ्या सुविधा इथं पाहायला मिळतात. यशवंतरावांचं जन्मगाव असणार हे देवराष्ट्र जरी छोटंसं टुमदार गाव असेल तरी असे अंतर्गत ब्लॉकचे रस्ते करण्यात आलेले, ज्यामुळे देवराष्ट्र आता एका समृद्धीच्या दिशेने जात आहे. महाराष्ट्र बँकेचे ATM आहे. जर गावात कुणाला पैसे काढायचे असतील तर ते इथे येऊन काढू शकतात. त्यामुळे जरी देवराष्ट्र हे छोटं गाव वाटत असेल तरी त्यामध्ये ज्या सोयीसुविधा असायला पाहिजेत त्या पाहायला मिळतात.
आई विठाई गात अंगाई पुत्र सवाई झाला म्हणून तात बळवंत झाला आनंदित पेढे वाटीत देवराष्ट्रेला. युद्धनीतीची सीतारामाची कथा शुभाची सांगत असे सस्य श्यामलम सस्य श्यामलम वंदे मातरम म्हणवारा.